आपल्या मनाचं ताबडतोब समाधान झालं पाहिजे, मला अजिबात कंटाळा वैताग सहन होत नाही अशी पण भावना आहे. त्यामुळे सतत सतत रील्स बघत राहणं, सोशल मीडियावरती स्वतःचा प्रेझेन्स ठेवणं आणि सारखं बघणं की मला लाईक्स किती मिळत आहेत याची त्यांची जी धडपड आहे, त्यातनं प्रसंग असा निर्माण होतोय की चांगली कोपिंग स्किल्सच येत नाही आहेत. त्यातनं या गोष्टी सहन कशा करायच्या हे लक्षातच येत नाही. अर्थात याच्यामुळे त्यांची कनेक्टिव्हिटी पण वाढलेली आहे. दूरदराज प्रदेशातनं त्यांची त्यांची ओळख आहे, कदाचित त्यांची मदतही होऊ शकते, झाली पण आहे, कोविडच्या काळात झालेलीच होती. त्यामुळे एक मोठं मिक्स आणि तुमच्या लक्षात आलं असेल कन्फ्युजिंग पिक्चर आहे GenZ आणि मेंटल हेल्थबद्दल. त्याची चर्चा आपण करत राहणं खूप आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पिढीनं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. अर्थात ते आपल्या पाठीशी कोण आहे हे मागे वळून बघतील आणि म्हणतील तुमचं काय काम आहे इकडे, तुम्ही जा, असं जरी म्हटलं तरी आपण थांबलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीवर हात ठेवला पाहिजे, थोपटलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आहोत तुमच्याबरोबर आम्ही.